Kolhapuraतील फुलेवाडी नवीन नाक्याच्या पूर्वेला काळम्मावाडी थेट पाईपलाईन जोडणीसाठी रस्त्याच्या एका बाजूला खुदाई करण्यात आली आहे. त्याच ठिकाणी एसटी बसचं चाक पंक्चर झालं आणि एक तास वाहतूक ठप्प झाली. फुलेवाडी इथं नवीन नाक्याजवळ थेट पाईपलाईन कनेक्शन जोडण्यासाठी खुदाई करण्यात आली आहे. जवळपास 10 फूट खोल आणि 7 ते 8 फूट लांब चर मारली आहे. त्याची खरमाती Kolhapur गगनबावडा मार्गावर टाकण्यात आली आहे. त्यामुळे रस्ता अरुंद झालाय. Kolhapur जिल्ह्याच्या पश्चिम भागातील 4 तालुक्यांचं आणि कोकणातून येणाऱ्या वाहनांसाठी शहराचं प्रवेशद्वार असणाऱ्या नवीन नाक्यावर भगवा चौकापर्यंत लहान मोठ्या वाहनांबरोबर अवजड वाहनांची मोठी गर्दी असते. चर खुदाईचा अडथळा होत असल्यानं दररोज या ठिकाणी वाहतूक ठप्प होतीये. रविवारी सकाळी पाट panhala एसटी बस रंकाळ्याकडे येत असताना पुढील चाक पाईपलाईनसाठी खुदाई केलेल्या ठिकाणी पंक्चर झालं. त्यामुळे दुचाकी वाहनाशिवाय इतर कोणतंही वाहन इथून ये जा करायला रस्ता शिल्लक राहिला नाही. त्यामुळे दोन्ही बाजूला जवळपास वाहनांच्या भल्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. वाहतूक ठप्प झाल्यानं प्रवाशांना आणि वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. एसटी प्रशासनानं पंक्चर झालेलं चाक बदलल्यानंतर एक तासानं वाहतूक सुरळीत झाली. काळम्मावाडी थेट पाईपलाईनचं काम कधी पूर्ण होणार असा प्रश्न नागरिक करतायत.